तर उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवात विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यावर टीका करून केली. आपल्या देशातील लोकशाही संपून झुंडशाही सुरू झाल्यासारखं वातावरण आहे. आम्ही त्यांची मतचोरी पकडल्यावर त्यांनी आमच्या उमेदवारांची पळवापळवी सुरू केली. बिनविरोध उमेदवार निवडून येणं हा लोकशाहीचा अपमान आहे. भाजपचा Rahul Narvekar हा आमदार विरोधी पक्षाच्या उमेदवारांना दमदाटी करतो. त्यांचा अधिकार विधानसभेत आहे, बाहेर नाही. ते एक आमदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काल परवापासून Rahul Narvekar, मी मुद्दामून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात, त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो. सभागृहाच्या बाहेर ते Rahul Narvekar आहेत आणि तिथले आमदार आहेत. एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय, त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय. माझं तर मत आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे. हे ऑन the spot म्हणजे हे काय, तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि दु-, यांचं आत्ताच्या आत्ता संरक्षण काढून घ्या. संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो, बाहेर तसं कोणाचंही स-, संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे.